Annpurna Ann He Purnbramh या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत.
नमस्कार, आज बनवूया आवळ्याचे चटपटीत लोणचे. आज बनवूया आवळ्याचे लोणचे. हे आवळे घेतलेले मार्केटमध्ये आता इझिली भेटतात. मोहरीची डाळ घेतली, बडीशोप घेतली, जिरी घेतली, मेथी दाणा घेतलाय, हळद, मिरची पावडर, मीठ, हिंग घेतले. आवळे ना कट करून घेऊ. असे कट मारायचे, असे कट मारायचे म्हणजे ते इझिली बाहेर येतात तुकडे त्याचे. असं बी असतं ते निघून जातं. आणि असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आवळ्याचे. आवळा कट करून झालाय, असा आवळा कट करून झालाय. आता मसाला तयार करून घेऊ. तेल तापून घेऊ. मसाले भाजत तोवर म्हणजे तेल थंड होईल. तेल तापले, आता मसाले करून घेऊ. बडीशोप टाकायची, जिरी टाकायची, हे मेथीचे दाणे टाकायचे. हे सगळं ना स्लो गॅसवर भाजून घ्यायचं. हे काळे मिरीचे दाणे टाकायचे. हे सगळं ना स्लो गॅसवर भाजून घ्यायचं. मसाले ना एकदम चांगले भाजून घ्यायचे म्हणजे लोणचं चांगलं होतो. मसाल्यांचा ना वास सुटेपर्यंत भाजायचं हे. झटपट असं लोणचं तयार होईल. मसाले भाजून झालेत आणि मसाल्यांचा वास पण चांगला सुटलाय. मसाले ना मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ आणि वाटून घेऊ. ही मोहरीची डाळ भाजून घेऊ. ही काही वाटणार नाही, मी अशीच टाकणार, अशीच छान वाटते. मसाला वाटताना हळद घालायची, लाल मिरची पावडर, ही काश्मीरी लाल मिरची पावडर वापरली म्हणजे कलर छान येईल. मीठ पण टाकायचं आणि हे सगळे मसाले वाटून घ्यायचे. मसाले वाटून झाले, लोणच्याचा मसाला तयार झालाय. हिंग टाकून घेऊ म्हणजे लोणचे टिकायला मदत होते हिंगाने. तेल थंड झाले, याच्यात ना आवळे टाकून घेऊ. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं.
ह्या आवळ्याच्या लोणच्याला ना मुरायला 2-3 दिवस लागेल. पॅक बंद डब्यामध्ये ठेवायचं, पाणी वगैरे काही लागून नाही द्यायचं. आवळ्याचं लोणचं खायला पण एकदम टेस्टी लागतं. आवळ्याचं लोणचं तयार झालंय. नमस्कार, आज बनवूया आवळ्याचे लोणचे.
Like, comment, and subscribe.